नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्री शिव पार्वतीचे ज्येष्ठ चिरंजीव श्री कार्तिकेय किंवा कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाचा योग म्हणजे कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयाचे दर्शन घेण्याचा शुभकाळ मानला जातो. श्री कार्तिकेय हे बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले गेले आहे. तो शिवगणांचा सेनापती मानला जातो. त्यामुळे ज्ञानसंपन्नता, यशस्वीता आणि इतर सर्व शुभ गुणांचे अधिपत्य श्री कार्तिकेयाकडे आहे. याआधी वर्णन केलेल्या पर्वणी काळात श्री कार्तिकेयांचे दर्शन घेणे हे धनसंपत्तीकारक मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर आगामी वर्ष हे धनलाभाचे जातेच असा अनेकांचा वर्षानुवर्षाचा अनुभव आहे. आर्थिक अडचणीत कर्जात बुडालेल्या व्यक्तींनी या पर्वणी काळात अवश्य दर्शन घेऊन प्रार्थना केल्यास आगामी वर्ष हे आर्थिक लाभाचे जाते असा समज आहे. श्रद्धा असेल तर हा अनुभव नक्कीच येतो. मित्रांनो, विशेष म्हणजे इतर वेळी कार्तिकेयांचे दर्शन हे पौराणिक संदर्भानुसार सर्व स्त्रियांना वर्ज्य असले तरीही या पर्वणी काळात स्त्रिया देखील कार्तिकेयांचे दर्शन घेऊ शकतात. कार्तिकेय हा ब्रह्मचारी असल्याने दर्शनाच्या वेळी त्यांना पाण्याने भरलेला कमंडलू, सत्तावीस रुद्राक्षांची माळ, कमळाचे फूल किंवा कोणतीही पांढरी फुले आणि दर्भ अर्पण करण्याची प्रथा आहे. अनेक भक्त प्रतिकात्मक पातळीवर सोने देखील अर्पण करतात. दर्शनाच्या वेळी अत्यंत भक्तिभावाने दर्शन घेऊन याआधी सांगितलेल्या वस्तू अर्पण कराव्या आणि अपेक्षित प्रार्थना करावी. दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या अठ्ठावीस नावांचा उल्लेख असलेले प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ केल्यास अधिक उत्तम. विशेषतः विद्यार्थी दशेतील मंडळींना प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयाचे दर्शन घेणे अधिक लाभदायक मानले गेले आहे. विद्याप्राप्ती व शैक्षणिक यशासाठी हे पर्वणी दर्शन खूप शुभ असते. मित्रांनो, सकाळी उठून स्नान, दैनंदिन पूजा अर्चा आटपून आई वडील गुरूंना नमस्कार करून मनोभावे कार्तिकेयांचे दर्शन घ्यावे. याआधी सांगितलेल्या ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत त्या गोष्टी अर्पण कराव्यात. प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ जमतील तसे करावेत. त्या दिवशी मद्यपान, मांसाहार अर्थातच कटाक्षाने वर्ज्य करावा. ब्रह्मचार्याचे कटाक्षाने पालन करावे. मित्रांनो, याआधी सांगितल्याप्रमाणे कार्तिक स्वामींचे दर्शन कार्तिक पौर्णिमे दिवशी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कृतिका नक्षत्र असल्यास महिला या दिवशी त्यांचे दर्शन घेऊ शकतात. परंतु यावर्षी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कृतिका नक्षत्र नाहीये, त्यामुळे यावर्षी महिलांना कार्तिकेयांचे दर्शन घेणे वर्ज्य असेल. म्हणून यावर्षी महिलांनी कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ नये. श्री कार्तिकेय शिवपार्वतीचा ज्येष्ठ पुत्र आणि गणपतीचा ज्येष्ठ बंधू कार्तिक स्वामी म्हणजेच कार्तिकेय. आपल्या आधी गणपतीचे लग्न झाले असं कळल्यावर कार्तिकेय रागावला आणि दक्षिणेत येऊन म्हैसूर कर्नाटक राज्यातल्या लोहाचल पर्वतावर राहिला अशी कथा आहे. जन्मानंतर कृतिकांनी त्याचे पालनपोषण केले. त्या कृतिका त्याच्या माता ठरल्या, म्हणून त्याचे नाव कार्तिकेय. कार्तिकेयाचा जन्म शरवणात झाला म्हणून त्याला सरवणभव असेही दुसरे नाव आहे. याशिवाय त्याला सेनानी, षडानन, कुमार, स्कंद अशीही अन्य नावे आहेत. कार्तिकेय हा गंगा आणि अग्नी यांचा पुत्र असा वाल्मिकी रामायणात उल्लेख आढळतो. शंकर आणि पार्वती एकांतात असताना सर्व देवांना सोबत घेऊन भगवान विष्णू शंकराकडे गेले. त्यावेळी शिव पार्वतीच्या एकांताचा भंग होऊन शंकराचे वीर्य स्खलित झाले. शंकराने ते वीर्य अग्नीला धारण करण्यासाठी दिले. त्या वीर्याचा दाह अग्नीला सहन होईना. अशा अवस्थेत त्याला नारद मुनी भेटले. त्यांनी अग्नीला म्हटले, प्रयाग क्षेत्रामध्ये माघ महिन्यातल्या पहाटे ऋषीपत्नी स्नानासाठी येतील, त्यांना हे शिववीर्य दे. अग्नीने तसं केल्यावर मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला सहा मुख असलेल्या एका मुलाचा जन्म झाला. नंतरच्या काळात शंकरांनी त्याला बोलावून घेतले. तो आल्यावर सर्व देव त्यांचे दर्शन घेण्यासाठी आले. त्यांनी शंकरांना विचारले, हे महादेवा, तारकासुराचा वध करण्यासाठी या तुझ्या मुलाला सेनापती म्हणून पाठव. शंकराने तसे केले. जन्मल्यापासून सातव्या दिवशी कार्तिकेयाने तारकासुराला मारले आणि हे करण्याआधी त्याने क्रौंच पर्वताला बाणाने आरपार भोक पाडली. कार्तिकेयाचे उपनयन, मुंज आणि अन्य संस्कार विश्वामित्रांनी केले. भगवान विष्णूने कार्तिकेयाला गरुड, मयूर आणि कुकुट ही वाहने दिली. वायूने पताका, सरस्वतीने वीणा, ब्रह्मदेवाने बोकड आणि शिवाने मेंढा दिला. मुंजीच्या वेळच्या या भेटवस्तू असाव्यात. सर्व देवांनी मिळून देवसेना या मुलीशी मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला कार्तिकेयाचे लग्न लावले. शाख, निशाख आणि नैगमेय असे तीन मुलगे त्याला झाले.
देवसेना या नावाचा विचार केला तर देवांची सेना म्हणजे देवसेना आणि तिचा पती कार्तिकेय असा देवसेना. या नावाचा अन्वयार्थ घेतल्यास देवसेना ही कोणी स्त्री नसून ती देवांची सेना आणि कार्तिकेयाचे तीन पुत्र शाक, विशाख आणि नैगमेय हे देवांच्या सैन्यातले तुकड्यांचे अधिकारी असावेत. महाभारतात कार्तिकेयाने महिषासुराचा वध केल्याचा उल्लेख आढळतो. कार्तिकेयाने तारकासुराला मारल्यानंतर त्याला कीर्ती प्राप्त झाली आणि आई पार्वती त्याचे लाड करू लागली. त्यामुळे शेफारून जाऊन तो देवांच्या स्त्रियांवर हात टाकू लागला. तेव्हा देवांनी पार्वतीकडे तक्रार केली. आपल्या या मुलाचा खोडकरपणा नाहीसा व्हावा म्हणून प्रत्येक स्त्रीच्या ठिकाणी पार्वती त्याला आपले पार्वती मातेचे रूप दाखवू लागली. या प्रकारामुळे कार्तिकेयाला पश्चाताप झाला आणि त्याने आजपासून जगातल्या प्रत्येक स्त्रीला माते समान मानेन अशी शपथ घेतली. कार्तिकेय ब्रह्मचारी असून स्त्रीने कार्तिकेयाचे दर्शन घेतले तर ती विधवा होते अशी समजूत आहे. आपल्या दर्शनास येणाऱ्या स्त्रियांचा सात जन्म वैधव्य येईल असा कार्तिकेयाने स्त्री जातीला शाप दिला. म्हणूनच आपल्याकडे स्त्रियांसाठी कार्तिकेयाचे दर्शन वर्ज्य मानले जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला कार्तिकेयाचा देवसेनेशी विवाह झाला आणि त्याच दिवशी शारीरिणी श्री त्याच्या आश्रयाला आली. श्री कार्तिकेय मिलन ज्या तिथीला झाले ती महातिथी श्री पंचमी म्हणून प्रसिद्धीस आली. काही कथांमध्ये कार्तिकेय ब्रह्मचारी असल्याचे म्हटले जाते, तर काहींमध्ये त्याची एक पत्नी देवसेना आणि दुसरी श्री असे सांगितले आहे. दक्षिण भारतात कार्तिकेयाच्या पत्नीचे नाव वल्ली असे आहे. दक्षिण भारतात कार्तिकेयाला सुब्रमण्यम किंवा मुरुग असे म्हणतात. तो दोन स्त्रियांचा पती आहे असे मानले जाते.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.